धनदांडग्याची आहे म्हणून पोलिसांनी सोडलं का त्यांना की फिरू दिली? बिना नंबरची गाडी कोणालाही, आम्ही एखादी नवीन गाडी घेतली तर आम्हाला रस्त्यावर आणता येत नाही. पहिलेच गाडीचा तो आरटीओ सांगतो की आम्ही नंबरच देत नाही, तुम्ही गाडी चालवायचं जोपर्यंत नंबर असेल रजिस्टर झाल्याशिवाय बाहेर काढायचे नाही. आणि ह्या सर्रासपणे चालला अध्यक्ष महोदय. आरोपीला जामीन मिळाला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, मला तुम्ही कारवाई केली, पी आयवर कारवाई केली तिथल्या पोलिसांनी. अध्यक्ष महोदय, यातला खालचं प्रकार असा आहे, हा लेट होण्याला याला सुद्धा थोडासा पॉलिटिकल याला कारण आहे ना, राजकीय कारण आहे, तेही तपासलं गेलं पाहिजे. कुणाला सपोर्ट करावा आणि कुणाला करू नये. दोन निष्पाप लोकांचा जीव जातो, तरुण भरधाव गाडी चालवतो, ब्लड नमुने बदलण्यापर्यंतची हिंमत जाते अध्यक्ष महोदय. हे कोणामुळे झालं? दोन डॉक्टरवर कारवाई केली. खरं तर हे ससून ड्रग विकण्याचा ससून हॉस्पिटल इतकं कलंकच झालंय की ड्रग्ज विकण्याचा आता एक हे अड्डा झालाय असं म्हणतं सगळे, सगळ्या व्यवहार तिथून होतो. आणि मी माननीय गृहमंत्री महोदयांना लक्षात आणून देतो की तुम्ही जरा माहिती घ्या पुण्यात काय चाललंय. चारशे पन्नास त्या ठिकाणी ओपन टेरेस हॉटेल आहे. प्रत्येक हॉटेलकडून ज्या भागातील कोरेगाव असेल, कल्याण नगर असेल, पाच लाख रुपयाचा हप्ता बांधलाय अध्यक्ष महोदय, पाच लाख रुपये. आणि छोटी मोठी जे काही हॉटेल आहेत त्याच्यात आउट आउटस्कर्ट्सला पंच्याहत्तर ते अडीच लाख रुपये घेतले जातात अध्यक्ष महोदय. आणि पबचा दर तर पहिल्या पहिल्यांदा पाच लाख रुपये. मला हे कळत नाही की एवढा मोठा संपूर्ण व्यवहार चालत असताना ज्या पब्स अनधिकृत चालतायत, नियमाचं उल्लंघन करून चालतायत, तेथील सत्तावीस पब पब पबला अध्यक्ष महोदय कुठलाही परवानगा नव्हता. आता बिना परवानग्यानी परवानगीने सत्तावीस पब जर चालत असतील तर पोलीस कमिशनर काय झोपा काढत होते तिथे? त्यांच्यावर कारवाई नको? प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक अध्यक्ष महोदय स्पेसिफिक प्रश्न असा आहे आमचा, या प्रकरणामध्ये एकूणच झालेली आरोपीला पकडल्यानंतर कारवाईमध्ये झालेला विलंब याला पोलीस कमिशनर जबाबदार आहे.
प्रस्तावाच्या वेळेला बोलतील.
त्यांना आपण राजीनामा द्यायला भाग पाडणार का? तो राजीनामा घेणार का? हा पहिला प्रश्न. आणि इतके दिवस ही नंबर प्लेट नसलेली गाडी चालत होती, यावर कोणत्या याच्यावर कोणा आपण याच्या संदर्भात कोणावर कारवाई करणार? आणि आजपर्यंत त्या पब्सवर आणि आत्ता कारवाई झाली, ती कारवाई न करण्याचं कारण काय? आणि यावर यांचा कोणाचा आशीर्वाद होता? त्यांच्यावर कारवाई होईल का?
अध्यक्ष महोदय,
पहिल्यांदा तर पुणे हे जे शहर आहे, सांस्कृतिक राजधानी देखील आहे आणि शिक्षणाचं माहेरघर आहे, आपलं टेक्नॉलॉजीचं हब आहे, आपलं मॅन्युफॅक्चरिंगचं हब आहे. तर मला असं वाटतं की पुण्याचा उडता पंजाब झाला वगैरे असं म्हणून पुण्याला बदनाम करणं योग्य नाही आहे. देशभरात त्याची बदनामी होते. उलट नाही नाही वृत्तपत्र काही छापतात म्हणून जबाबदार लोकांनी असं बोलणं योग्य नाही आहे. शेवटी आपल्या राज्यामध्ये सगळं एवढं मोठं जे काही इन्व्हेस्टमेंट येतं पुण्यामध्ये येतं. तथापि या घटना घडल्या ते गंभीर आहे, त्याचं गांभीर्य मी नाकारत नाही. कोणी जात नाही, काळजी करू नका. ते तुमच्या काळात गेले ना, आमच्या काळात जाऊ नाही शकत, सोडून द्या. नाना नाना भाऊ, हे जे रोज नरेटिव्ह तयार करण्याची सवय झाली आहे ना, यातनं खोटं बोलायची सवय लागेल बरं. माझ्या मित्राला खोटं बोलायची सवय लावून घेऊ नका. रोज आपलं खोटं बोलून रेटून बोलाय योग्य नाही आहे. सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जे सांगितलं, पहिली गोष्ट या संपूर्ण प्रकरणामध्ये, म्हणजे मी काही या ठिकाणी कोणाला क्लीन चिट वगैरे द्यायला बसलो नाही, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी अतिशय प्रोॲक्टिव्ह भूमिका घेतली, अतिशय प्रोॲक्टिव्ह. आणि कुठलाही तसूभरही याच्यामध्ये एकही इंडिकेशन असं नाही की ज्याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाईची आवश्यकता आहे. तथापि आपण जे सांगितलं, खरं म्हणजे ही अलीकडच्या काळात पद्धत आहे, कोणीतरी एखादा कागद आणतं आणि मग सांगतं हे बघा रेट कार्ड, हे इतके रेट चाललेले आहेत. असं नसतं. तुम्हाला जास्त माहिती आहे. रेट कार्ड म्हटल्यावर तुम्ही बोलले, तुम्हाला माहिती आहे. नाही, तुम्हाला तुम्हाला योग्य माहिती आहे.
नाही नाही, बसून बोलू नका. हे बघा, हे फार चुकीचं आहे.
रेट कार्ड बद्दल तुम्हाला काय माहिती आहे मला माहिती आहे, कारण मी गृहमंत्री आहे.
उपमुख्यमंत्री बोलत असताना असं बसून बोलणं योग्य नव्हे.
अध्यक्ष महोदय, तथापि या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जी माहिती दिली आहे ती माहिती सत्य मानून त्याच्यावरही चौकशी केली जाईल.